नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. भारतानं Operation Sindoor अंतर्गत पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा बदला घ्यायचं ठरवलं आणि 7 मे रोजी मध्यरात्री पाकिस्तान व्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानात थेट एअर स्ट्राईक केला. हा एअर स्ट्राईक होता तो तिथल्या दहशतवादांच्या अड्ड्यांवर आणि या एअर स्ट्राईकमध्ये एक दोन नव्हे तब्बल 100 दहशतवाद्यांचा खात्मा झाला. या 3 प्रमुख संघटना ज्या भारतासाठी कायम डोकेदुखी ठरल्यात त्या म्हणजे लष्कर-ए-तैयबा, जैश-ए-मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीन. या 3 दहशतवादी संघटनांचे अतिरेकी यांना आपण कंठस्नान घातलं. आता या 100 जणांच्या यादीमध्ये असे काही 5 जण होते जे आपल्या भारतासाठी Most Wanted होते आणि त्यातले दोघे तर ग्लोबल टेररिस्ट होते. त्यामुळं या Operation Sindoor मुळं आपण 5 Most Wanted दहशतवाद्यांचा खात्मा केला आणि त्यांचा जनाजा निघाला. त्यामुळे माझा आजचा लाईव्हच आहे, Operation Sindoor मुळं 5 Most Wanted दहशतवाद्यांचा निघाला जनाजा. अर्थात युद्धविराम झाला. 5 वाजता पाकिस्तान आणि भारत या दोन्ही देशांच्या DGMOंनी एकमेकांशी चर्चा केली आणि लष्करी कारवाया थांबवण्यासाठी आज या दोघांनीही एकमेकांशी ठरवून त्याला संमती दिली. 5 वाजता सायंकाळी ते अंमलात देखील आणण्यात आलं आणि याच दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक एक्सवर ट्विट करत स्पष्टपणे सांगितलं की अमेरिकेच्या मध्यस्थीमुळं काल रात्री जी चर्चा झाली त्या चर्चेअंती दोन्हीही देशांनी शस्त्रसंधी करण्याचं ठरवलंय, एकमत झालंय, म्हणजे सीज फायर करण्याचं ठरवलंय, युद्धविरामाची घोषणा करण्याचं ठरवलंय. त्यानंतर अमेरिकेच्या सेक्रेटरींनी देखील हे स्पष्ट केलं. मग परराष्ट्र खातं पाकिस्तानचं आणि परराष्ट्र खातं भारताचं या दोघांनी मिळून यावर शिक्कामोर्तब केलं. अगदी काही तासांपूर्वी अलीकडे पाकिस्ताननं या सीज फायरचा अवघ्या 3 तासात उल्लंघन केल्याच्या बातम्या झळकल्या.
त्या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतःहून ट्विट करूनही पाकिस्तानचे काही ड्रोन दिसत होते, LOC वर गोळीबार चालू होता. पण आता अधिकृतरित्या भारतीय सुरक्षा दलानं म्हणजे आपल्या भारतीय लष्करानं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की श्रीनगरमध्ये कोणताही ड्रोन हल्ला झालेला नाही आणि LOC वरचा गोळीबार देखील थांबलेला आहे. एकंदरीत युद्धविराम झाला खरा, पण या युद्धविरामामुळं भले आपण कितीही चांगुलपणानं पाकिस्तानशी वागत असलो तरी मात्र कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असतं. पाकिस्तान कधीतरी ज्याला दूध पाजल्यानंतर तो ज्याला दूध पाजतो त्यालाच चावणारा हे साप, त्यामुळं या पाकिस्तानपासून आपण सावध राहायला पाहिजे एवढं नक्की. पाकिस्तानमध्ये जे ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं त्यामुळं मात्र असे काही 5 Most Wanted दहशतवादी ढगात पोचवले गेले, ज्यांची नावं आणि ज्यांच्या कारवाया मात्र अतिशय भयानक होत्या. आणि ते 5 जण कोण आणि या 5 जणांचा जनाजा निघाल्यानंतर नेमकं पाकिस्तानमध्ये काय घडलं याचंच उत्तर मी तुम्हाला देणार आहे. खरं तर आता आपण या संपूर्ण ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपल्या हाती काय लागलं तर पाकिस्तानला आपण आपली ताकद दाखवून दिली, आपला एअर डिफेन्स सिस्टीम किती तगडा आहे हे दाखवून दिलं, आपले मिसाईल्स कसे आहेत याची देखील त्यांना चुणूक आली, आपण तिन्ही दलामध्ये किती ताकदवान आहोत हे सुद्धा दिसलं. पाकिस्तानचा एकही ड्रोन आपल्या इथं येऊन आपल्याला त्रासदायक ठरला नाही, त्याला एअर डिफेन्स सिस्टीमनं हवेतल्या हवेत उडवण्यात आलं. त्यामुळं हे सगळे प्रकार जरी घडले असले तरी भारतानं केलेला एअर स्ट्राईक पाकिस्तान कदापि विसरणार नाही, कारण की पाकिस्तानचे 100 अतिरेकी आज नरकात पोचलेत आणि त्यातले 5 अत्यंत महत्वाचे ज्यांची मी नावं तुम्हाला सांगणार आहे. ज्याचं पहिलं नाव अर्थातच अतिशय फेमस नाव या अतिरेक्याचं, ज्यानं आपल्या भारतामध्ये अक्षरशः थैमान घातलं होतं, ज्याचं नाव आहे अबू जुंदाल. आणि याचं पूर्ण नाव जर आपण म्हटलं तर या अबू जुंदालचं पूर्ण नाव आता या संपूर्ण मोहिमेदरम्यान मुदस्सर खादियान खास उर्फ मुदस्सर उर्फ अबू जुंदाल असं होतं. हा अबू जुंदाल काय आहे तर लष्कर तय्यबाचा इन्चार्ज आणि मुरिदकेमधील मरकज ए तय्यबा जिथं कसाबला ब्रेनवॉश करून दहशतवादी बनवण्यात आलं तिथला हा प्रमुख होता. खरं म्हणजे मरकज ए तय्यबाचा बॉसच होता. आणि हा अबू जुंदाल पाकिस्तान सैन्याच्या अत्यंत जवळचा होता. खरं तर भारतातील अनेक हल्ल्यांचा मास्टर माइंड याला म्हणता येईल. तो लष्कर तय्यबाचा जो हफीज सईद आहे त्याचा अत्यंत जवळचा होता, म्हणजे म्होरक्याच्या जवळचा. त्याला मारायला खूप ऑपरेशन्स आतापर्यंत आपण राबवली, पण तो काय आपल्या हाती लागला नव्हता. पण ऑपरेशन सिंदूरमध्ये तो बरोबर सापडला आणि मुरिदकेमधील मरकजे तय्यबावर जो एअर स्ट्राईक झाला त्यामध्ये तो तिथल्या तिथंच गाडला गेला. खरं तर या अबू जुंदाल याचा जेव्हा जनाजा निघाला ना त्यावेळी त्याला गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला आणि त्यावेळी उपस्थित कोण होतं तर पाकिस्तानचे अत्यंत बडे आर्मी ऑफिसर. इतकंच नव्हे त्याच्या जनाजाला दहशतवाद्यांची सुद्धा हजेरी होती आणि त्याला पाकिस्तानच्या झेंड्यातून लपेटण्यात आलं होतं. विशेष म्हणजे हाफिज अब्दुल रौफ याचा देखील नमाजे जनाजा यावेळी तो उपस्थित होता. म्हणजे हाफिज अब्दुल रौफ जो होता तो देखील याच्या जनाजाला हजर होता. पाकिस्तानचा झेंडा त्याच्या जनाजावर गुंडाळण्यात आला होता. इतकंच नव्हे तर त्याच्या फ्युनरलमध्ये कोण सामील होतं हे तर मी सांगितलंच, पण कुणी कुणी फुलं पाठवली हे पण सांगतो. खरं तर मुल्ला असीम मुनीर जो या पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आहे, ज्याच्या कटकारस्थानामुळे हे सगळं पहलगाम घडलं, त्यानं फुलं पाठवली होती म्हणे. इतकंच नव्हे तर आताचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांची मुलगी पंजाब राज्याची त्या ठिकाणी चीफ मिनिस्टर आहे, तिनं देखील याच्या जनाजावर फुलं पाठवली. आता यावेळी लेफ्टनंट जनरल आर्मीचा आहे, पंजाब पोलीस IG हे देखील उपस्थित होते आणि हा ग्लोबल टेररिस्ट होता. आणि या अबू जिंदाल यानं आतापर्यंत भारतात अनेक कारवाया केल्या होत्या. दुसरं नाव आहे हाफिज मोहम्मद जमील. आता हा हाफिज मोहम्मद जमील हा जैश ए मोहम्मदचा मुखिया मौलाना मसूद अझर याचा खासम खास म्हणजे राईट हँड होता आणि विशेष म्हणजे हा त्याचा ब्रदर इन लॉ होता, म्हणजे मेहुणा होता. मरकज सुभान अल्लाह म्हणजे जे 9 दहशतवादी तळांवर हल्ले झाले त्या मरकज सुभान अल्लामध्ये हा पठ्ठ्या मारला गेला. मसूद अझरचे जे 10 नातेवाईक किंवा कुटुंबीय मारले गेले त्यामधला हा एक, हा मरकज सुभान अल्लाचा इन्चार्ज होता. याचं काम काय होतं तर दहशतवाद्यांना ट्रेनिंग देणं आणि फंड मिळवण्याचा सोर्स होता हा. त्यामुळे आणि याच्याकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात फंडिंग होत होतं मरकज सुभान अल्लाला. विशेष म्हणजे क्रॉस बॉर्डर टेररिझम मध्ये याचंच डोकं चालवलं जायचं, हाच सगळा क्रॉस बॉर्डर टेररिझम हाताळत होता असं देखील याच्याबद्दल म्हणण्यात येतं. हा काम काय करायचा तर तरुणांना कट्टरपंथी बनवायचं, धार्मिक जिहाद त्याला शिकवायचा आणि जो काही निधी लागेल तो गोळा करायचा.
तिसरा हा Most Wanted जो होता तो तिसरा मोहम्मद युसुफ अझर उर्फ उस्ताद जी उर्फ मोहम्मद सलीम उर्फ घौसी साहब, जैश ए मोहम्मदचा हा देखील म्होरक्या, म्हणजेच तो जैश ए मोहम्मदचा जो म्होरक्या आहे मसूद अझर, त्याचा अत्यंत खासमखास. आणि पुन्हा मसूद अझरचा हा देखील मेहुणाच होता, ब्रदर इन लॉ. म्हणजे मसूद अझरचे 2 मेहुणे या कारवाईत मारले गेले. विशेष म्हणजे हा मल्टिपल टेररिस्ट अटॅकमध्ये याचं नाव जास्त प्रमाणात घेतलं जातं. जम्मू काश्मीरमध्ये ज्या काही इन्व्हॉल्वमेंट टेररिझमच्या होत्या त्या सगळ्यांमध्ये हा होता. शिवाय आपल्याला आठवत असेल IC 814 जे कंदाहारमध्ये विमान अपहरण झाल्याचा जो हायजॅकिंगचा प्रकार झाला त्यामध्ये हा Most Wanted होता भारतासाठी. आणि यानं त्या काळामध्ये हा दहशतवाद्यांना शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण देखील द्यायचा. पण आता हा या ऑपरेशन सिंदूरमध्ये नरकात गेला. नंतर खलीद उर्फ अबू आकाशा हा लष्कर ए तय्यबाचा हाफिज सईदच्या अत्यंत जवळचा. मरकज ए तय्यबा जी मुरिदके मध्ये आहे तिथल्या हल्ल्यात हा मारला गेला. जम्मू काश्मीर दहशतवादी हल्ल्यांमध्ये याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात समावेश होता. अफगाणिस्तानमधून हा शस्त्रांची तस्करी करायचा, म्हणजे स्मगलिंग करायचा. आणि त्याच्या फैसलाबादमध्ये त्याच्यावर जेव्हा अंत्यसंस्कार करण्यात आले, म्हणजे त्याचा जनाजा निघाला, त्यावेळी पाकिस्तान सैन्याचे वरिष्ठ अधिकारी आणि फैसलाबादचे उपायुक्त देखील यावेळी, डेप्युटी कमिशनर उपायुक्त देखील उपस्थित होते. असा हा खालिद उर्फ अबू आकाशा. नंतर पाचवा आहे मोहम्मद हसन खान. हा POK मधील जैश ए मोहम्मदचा ऑपरेशनल कमांडर मुफ्ती असगर खानचा मुलगा. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यांच्या वेळी कोऑर्डिनेटरची भूमिका हा बजावत असायचा. एवढं याचं काम होतं. एका स्कूलमध्ये नमाजे जनाजा याची पार पडली, त्यावेळी देखील पाक आर्मीचे ऑफिसर त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि या सगळ्यांनंतर महत्वाचं म्हणजे मसूद अझर जो लष्कर जैश ए मोहम्मदचा म्होरक्या आहे, त्याचा भाऊ रौफ अजगरचा देखील या कारवाईमध्ये खात्मा झालेला आहे आणि त्याच्या जनाजात देखील पाकिस्तान सैन्याचे अधिकारी उपस्थित होते. हे सर्वजण भारतावर हल्ला करायचे. विशेष म्हणजे अबू जिंदाल हा अत्यंत महत्वाचा अतिरेकी होता जो आपल्याला कधीही सापडत नव्हता. शेवटी ऑपरेशन सिंदूरमध्ये त्याचा खात्मा झाला. आता जे 100 अतिरेकी मेले त्यातले हे 5 Most Wanted जरी होते तरी 3 अत्यंत महत्वाचे आहेत. या तिन्ही संघटनांचे म्होरके ते मात्र अजूनही जिवंत आहेत. पुढचा नंबर त्यांचाच असणार आहे. एकतर लष्कर ए तय्यबाचा हाफिज सईद, जो भारतातील अगणित कारवायांमध्ये, दहशती कारवायांमध्ये याचा हात आहे, मास्टर माइंड हा ग्लोबल टेररिस्ट आहे. जैश ए मोहम्मदचा मौलाना मसूद अझर आपल्याला तर माहिती आहे, कंधार हायजॅकिंग मध्ये यालाच सय्यद अफगाणी आणि हा यालाच सोडवण्यात आलं होतं. संसदेवर हल्ला असो, जम्मू काश्मीर विधानसभेवरचा हल्ला असो, उरी असो, पुलवामा असो, या सगळ्यांमध्ये याचा हात आहे. आणि तिसरा हिजबुल मुजाहिदीनचा म्होरक्या सय्यद सलालुद्दीन हा देखील जम्मू काश्मीर विभागामध्ये गेल्या 2 दशकांपासून दहशतवादी कारवाया करतोय. त्यामुळं या सगळ्यांना खरं म्हणजे पकडणं हे आता भारतासाठी पुढचं ऑपरेशन, ऑपरेशन सिंदूर 2.0 असेल कदाचित, आणि त्यात हे सापडतील. खरं तर आतापर्यंत 26 ठिकाणांवर, भारतातल्या महत्वाच्या ठिकाणांवर पाकिस्तानकडून हल्ले करण्यात आले. त्यामध्ये ड्रोन, मिसाईल आणि फायटर जेटचा देखील वापर करण्यात आला. पण आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनं हे सगळे हल्ले तोडून लावले. आपल्या नियंत्रण रेषेचं उल्लंघन देखील पाकिस्ताननं केलं, LOC वर गोळीबार केला. पाकनं काल रात्री जे ड्रोन पाठवले होते ते सगळ्यात महत्वाचं, ते लग्नात नाही का आपण वधूवरांचे फोटो काढण्यासाठी, शूटिंग करण्यासाठी ड्रोन असतात, ते ड्रोन पाठवले होते एकत्र करून थवेच्या थवे, जेणेकरून आपल्या इथली टेहळणी करून माहिती मिळवता येईल. त्यामुळं झालं असं की खरं तर हे ड्रोन स्वस्तातले आणि आपलं त्यांना उडवण्याचं टार्गेट महाग, अशी परिस्थिती झाली. 1971 मध्ये देखील नियंत्रण रेषेचं उल्लंघन पाकिस्ताननं केल्यानंतर आपण त्यांच्यावर हल्ला केला होता. एअरबेसवर हल्ले झाले ते अत्यंत महत्वाचे. खरं तर जम्मू काश्मीर, उरी, श्रीनगर, अमृतसर, दिल्ली या ठिकाणी एअरबेसवर पाकिस्तानने हल्ले केले. विशेष म्हणजे दिल्लीमध्ये सिरसा येथेच फतेह 1 हे त्यांचं मिसाईल आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाडलं. कारण सुदर्शन चक्र जे आपलं संपूर्ण भारताचं कवच आहे त्याच्या पट्ट्यात कुणी आलं की ते संपलंच. पाकच्या देखील 5 एअरबेसवर आणि 3 सैन्य तळांवर आपण हल्ले केले, आपण सुनियोजित प्रत्युत्तर दिलं. पाकचे जे 5 एअरबेस होते त्यामध्ये रफिकी, मुरीद, रहीमयार, सुकूर आणि नूरखान एअरबेस होते. विशेष म्हणजे रफिकी एअरबेस जो काय आपण उद्ध्वस्त केलंय ते यांच्यासाठी फार महत्वाचं होतं, कारण याच रफिकीवरून न्यूक्लिअर कॅरियर यांना करणं अत्यंत महत्वाचं होतं. उद्या जर ॲटॉमिक बॉम्ब टाकायचा असेल तर याच रफिकी एअरबेसचा वापर यांना करायला लागणार होता, पण आपण त्याचंच स्थळ उद्ध्वस्त केलं. पंजाबमधील शेरकोट भागामध्ये ते तिथं आहे. इथं मिराज आणि JF-17चा देखील एअरबेस होता. विशेष म्हणजे नूरखान एअरबेस इस्लामाबादच्या रावळपिंडी जवळ आहे. एकूण 40 एअरबेस पाकिस्तानकडे आहेत, त्यातले 30 एअरबेस पाकिस्तान युद्धाच्या वेळी वापरत असतो. खरं म्हणजे त्याचे 3 लेयर्स आहेत, मेजर, फंक्शनल आणि फॉर्मल ऑपरेशनलसाठी हे 3 एअरबेस वापरले जातात. एकंदरीत काय, न्यूक्लिअर वेपन्स कॅरियर करण्यासाठी फायटर जेट्स महत्वाचे असतात, कारण की ते फायटर जेट उचलणं आणि तिथपर्यंत कॅरी करून जे टार्गेट आहे तिथपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत महत्वाचं असतं, कारण की ते उचललं आणि तिथंच पडलं तर त्या पाकिस्तानचाच खात्मा व्हायचा. त्यामुळं अशा कॅरियरलाच जर आतापर्यंत आपण पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकली, त्यांची JF-17 असतील, मिसाईल्स असतील, बरेच ही सगळी उद्ध्वस्त केलेली आहेत. त्यामुळे भविष्यात जर आता पाकिस्ताननं आपल्याकडे डोळे वटारून बघण्याचा प्रयत्न केलाच तर 100% भारत पहिल्यांदा त्यांचे कॅरियरच नष्ट करणार एवढी खात्री आहे. आणि भारताकडं आता प्रचंड मोठ्या प्रमाणावर ताकद आहे. भारत काय आहे हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आता पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन करू नये, युद्धविराम करार तोडू नये, नाहीतर करारा जवाब मिलेगा आणि पुन्हा एकदा इलाका तेरा धमाका मेरा अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं हे दाखवून दिलेलं आहे, कारण की आपल्याकडे लँड बेस मिसाईल्स पण आहेत, शिवाय त्या जोडीला सी बेस मिसाईल पण आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एअरबेस मिसाईल पण आहेत. त्यामुळे पाकिस्ताननं जास्त शहाणपणा करण्याचा प्रयत्न करू नये. आपल्याकडं इतकी अण्वस्त्र आहेत जी पाकिस्तानपेक्षा 2 संख्येने जास्त आहेत, त्यांच्याकडे 170, आपल्याकडे 172. त्यामुळं पाकिस्ताननं आता उगाच अण्वस्त्राच्या धमक्या आणि उगाचच कुरघोड्या करण्याचा प्रयत्न करू नये. पाकिस्तान किती लायकीचा आहे आणि किती पात्रतेचा आहे हे अख्ख्या जगाला कळालेलं आहे. शेवटी अमेरिकेची मध्यस्थी करावी लागली, स्वतःचे कपडे उतरवायची वेळ आली होती, ते वाचवले कसे बसे. त्यामुळे आता पाकिस्ताननं गप्प बसावं, शांत राहावं. दुसरी गोष्ट, आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी म्हणजे एस जयशंकर यांनी ठणकावून सांगितलेलं आहे की आम्ही फक्त लष्करी कारवाया थांबवलेल्या आहेत. सिंधू कराराचं पाणी, जे सिंधूचं पाणी जे आम्ही स्थगित केलेलं आहे तुमच्याकडे त्या कराराअंतर्गत, ते मात्र अजून त्याच्यावर काही निर्णय झालेला नाहीये. त्यामुळं पाकिस्ताननं अत्यंत संयमानं यापुढे वागावं. जशास तसं उत्तर देण्यासाठी भारत सुसज्ज आणि सज्ज आहे हेच यातून दाखवून देत आहे. एवढं नक्की की ऑपरेशन सिंदूरचा फायदा सगळ्यात मोठा हात झाला की जे अतिरेकी कधीच भारताला सापडले नाहीत त्यांचा मात्र जनाजा निघाला. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.